आपण पाहत आहात Action Maharashtra News. नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. सराईत गुन्हेगाराचा निर्घुण खून, येरवडा येथील घटना, पोलिसांनी केली तिघांना अटक. येरवड्यात पूर्ववैमनस्यातून एका सराईत गुन्हेगाराचा एकाच कुटुंबातील तिघांनी तीक्ष्ण हत्यारानं निर्घृण खून केल्याची घटना बुधवारी पहाटे 2:30 वाजण्याच्या सुमारास घडली. सुधीर चंद्रकांत गवस, वय वर्ष 23, राहणार जयप्रकाश नगर येरवडा असं खून झालेल्या सराईताचं नाव आहे. तर आरोपी प्रवीण रामचंद्र आचार्य, वय वर्ष 44, स्वप्नील प्रवीण आचार्य, वय वर्ष 28, तसेच रविकिरण रामचंद्र आचार्य, वय वर्ष 35, तिघेही राहणार जयप्रकाश नगर येरवडा असे अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं आहेत. येरवडा पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सुधीर गवस हे आचार्य कुटुंबियांसोबत यापूर्वीच वाद घालत होते. गवस यांचे आचार्य कुटुंबियांसोबत पूर्वीचे वाद होते. गवस यांच्यावर मारहाणीसह विविध गंभीर स्वरूपाचे गुन्हे पोलीस ठाण्यात दाखल होते. काही दिवसांपूर्वीच तो जेलमधून सुटला होता. मंगळवारी रात्री जुन्या वादातून त्यांची भांडणं झाली. आचार्य कुटुंबियांनी हत्यारासह त्याचा पाठलाग सुरू केला. बुधवारी 17 जुलैला पहाटे 2:30 वाजण्याच्या सुमारास मयत सुधीर हा आकाश मिनी मार्केट दुकानाच्या समोर पत्र्याच्या मागे लपून बसलेला असताना त्याला गाठून तिघांनी धारदार शस्त्रानं त्याच्या डोक्यात, अंगावर आणि चेहऱ्यावर वार केले. या हल्ल्यात सुधीर याचा जागीच मृत्यू झाला. घटनास्थळी येरवडा पोलिसांनी तात्काळ धाव घेत आरोपींना ताब्यात घेतलं आणि अटक केली. गौरी धर्मेंद्र शिंदे, वय वर्ष 35, राहणार जयप्रकाश नगर येरवडा यांच्या फिर्यादीवरून तिघांना येरवडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मयत सुधीर गवस याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी ससून रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल टकले करत आहेत. Action Maharashtra News, Pune.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.